कृपया पुणेकरांनी आपली वाहने झेब्रा क्रॉसिंग थांबवू नये. मी पुणेकर हा माझा.
स्त्री भ्रूण हत्या विरुद्ध आपण सर्व जण लढूया. मी पुणेकर हा माझा आवाज.
आपण सर्वजण पाणी जपून वापरूया. मी पुणेकर हा माझा आवाज.
सुका आणि ओला कचरा वेगवेगळा करू. मी पुणेकर हा माझा आवाज.
ऐतिहासिक वास्तूंचे जतन करूयात. मी पुणेकर हा माझा आवाज.
दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. मी पुणेकर हा माझा आवाज.
ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करून टाकूया. मी पुणेकर हा माझा आवाज.
ऐतिहासिक वास्तूंच्या ठिकाणी धूम्रपान करू नये. मी पुणेकर हा माझा आवाज.
आपण भारतीय संस्कृतीचे जतन करूया. मी पुणेकर हा माझा आवाज.
स्त्रियांवरील अत्याचाराविरुद्ध आपण लढूया. मी पुणेकर हा माझा आवाज.
झाडे लावा झाडे जगवा. मी पुणेकर हा माझा आवाज.
पाण्याचा वापर जितका कमी प्रमाणात करता येईल तेवढा करून पाण्या पाण्याची जेवढी बचत होईल तेवढी करेल. मी पुणेकर हा माझा आवाज.
पायी चालताना फुटपाथचाच वापर करेल. नियमांचं उल्लंघन करणार नाही. मी पुणेकर हाच माझा आवाज.
टू व्हीलरवरून जाताना हेल्मेटचाच वापर करेन. वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करेन. मी पुणेकर हाच माझा आवाज.
आजूबाजूचा परिसर मी स्वच्छ ठेवेल. मी पुणेकर हा माझा आवाज.
ओला कचरा सुका कचरा वेगळा ठेवेल. मी पुणेकर हा माझा आवाज.
आम्ही पुणेकर हा आमचा आवाज.
पुणे शहरातील खड्डे मुक्त करण्यासाठी मी प्रयत्न करणार. मी पुणेकर हा माझा आवाज.
मी माझा परिसर स्वच्छ ठेवीन. मी पुणेकर हा माझा आवाज.
स्वच्छतेचे नियम पाळा. मी पुणेकर हा माझा आवाज.
मी व्यसन करत नाही, करणारही नाही. मी पुणेकर हा माझा आवाज.
आदर्श पुणे घडवणार. मी पुणेकर हा माझा आवाज.